आणि मटर आणि बटाट्याची भाजी तर चला झटपट अशी कशी बनवल्या बघूया मी मनीषा मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत वांग बटाटो आणि मटरची भाजी तर चला बघूया कशी बनवूया तर त्यासाठी बघा कांदा असा बारीक कापून घेतलाय तंबाटू बारीक कापून घेतले ती कोथंबीर बारीक कापून घेतलाय कडीपत्ता घेतलाय ठेवलाय पॅन चांगला गरम झालाय तेल होतो चांगलं गरम झालंय पहिला आपण काय करूया बटाटो भाजून घेऊया हळून घेऊया बटाटा शिनला एक बटा तो हुए। हुए बटा दोन मिनिट बघा करतून घेतले ते असे काढून घेऊया काढून घेतलेत बटाटो वांगे बी परतून घेऊया आपण आता ह्याला दोन मिनिट मिक्स करून घेऊया आता एक मिनिट मी भाजून घेतले ती काढून घेते आता तेल ओतूया मी मोहरीच तेल वापरले इथं चांगलं गरम झालंय त्याच्यात टाकू एक चमचा जिरं एक चमचा चम मोहरी टाकूया हिंसा आपल्याला कांदा हलवून घेऊया टाकूया कढीपत्ता कांदा छान असा भाजायचा लालसल कलर यूज तर अद्रक लसूणचा पेस्ट ते बी मिक्स करूया छान असा परतलाय बघा टाकूया आपण टमाटो पुन्हा मिक्स करूया बघा मस्त असं भाजलंय वटाणा पटर आहे ते बघा मिक्स करूया अर्धा चमच हळद धना पावडर एक चमचा आपलं घरच ला कोल्हापुरी मसाला त्याला मिक्स करूया थोडस पाणी घालायचं म्हणजे मसाला आपला करपत नाही टाकूया वांगी आणि बटाटो जे आपण भाजून घेतले होते टाकायचं चवीप्रमाणे मीठ करून घेऊया आता दोन मिनिट झाकून शिजवूया तर दोन मिनिट झालेत बघा आपण शेंगदाण्याचं पूट घेतलाय बघा असा बारीक कुटून घेतलाय मिक्सरला ते टाकूया हजे मिक्स करूया आणि एक मिनिटभर झाकून ठेवूया आपण म्हणजे आता शेंगदाण्याचा पोट हे घातलाय ते छान असं शिजेल तर चला बघूया शिजले का तर बघा आपली मस्त अशी झाल्या वांगा बटाट्याची आणि मटरची भाजी मस्त शिजलेली बी आहे थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि खायला रेडी आहे आपली भाजी मस्त शिजलेली आहे नक्की तुम्ही भी करून बघा आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत सोबत तात्र खात राहा मस्त राहा उद्या भेटूया बाय